मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज चोराडच्या मैदानात आलोय आणि चोराडच्या मैदानात कोणकोणती बैल आहेत या व्हिडिओ मार्फत पाहूया. पहिल्यांदाच आपल्याला डॉन दिसलाय, बाका डॉन. तर आपण बाका डॉनचं पण सगळं जाणून घेऊया. चला बाया, नमस्कार, गुड मॉर्निंग.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
पहिला मुद्दा अं, कसं कसं आज नियोजन काय डॉनचं?
काही मोहिल शेटने आज नियोजन केले.
बोलजेड आज सगळं नियोजन तुमचं आहे का? हा, असं नाही म्हटलं आहे का नाही?
हा, मोहिल दादा नियोजन केलं म्हणून आज आलोय.
मोहिल दादांचं नियोजन खट्ट आहे का नाही? बैल पोळा मस्त केला आहे का नाही?
हो.
आमच्या जरा आजोबांचं झाल्यामुळे आम्हाला जमलं नाही याला.
हा हा.
कसं काय झालं, कसं कसं नियोजन मोठं होतं ना?
हो, नियोजन मोठं होतं.
खूप खूप सुंदर नियोजन होतं आहे ना?
हो.
सगळे गँग. किती तास लागलं सगळं करायला? एक दिवस गेला ना रे?
सगळं करायला हो, एक दिवस गेला.
किती पब्लिक होतं अंदाजे?
लय पब्लिक येत येत जात येत जात, म्हणजे बरंच पब्लिक होतं.
हा हा, बरंच पब्लिक होतं आहे का नाही?
हम्म.
चालतंय, म्हणजे आजचं नियोजन खट्टच आहे ना?
हो.
मामाने साम्राज्य नाही आणलाच?
हो, नाही, साम्राज्य नाही.
वय मामाने पण कॉंग्रॅच्युलेशन आहे का नाही?
हो.
जोरात धप्पा दिला वय मामाने.
हा हा.
बऱ्याच व्हिडिओ व्हायरल झाले आहे ना मामाच्या.
हो, मामांचे व्हिडिओ व्हायरल झाले.
कुठं आहे सायकी भाऊ, ये की पुढे. वारलीचा हरण्या शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता चालू सीझन गुलाल तर चालूच आहे कंटिन्यू.
गुलाल चालू आहे, चांगल्यापैकी हरण्याने पिकअप धरलेला आहे.
हा, आज दुसरा बैल मैदान कसं कसं नियोजन काय?
बघूया. दुसऱ्या बैलाच आज नवीन खरेदी झालेली मोठी सव्वीस लाखाची पुष्कराची.
हा हा
त्या मालकाने फोन केला होता की दादा आपल्याला दुसऱ्याच्या मैदानाला पलवायचा.
हा
वासरू तो आदात आहे, त्यालाही आपण चिंचाल्याच्या मैदानाला पलताना बघितला होता.
हम्म
अं, याच्या जोडीला, जलवाच्या जोडीला चांगली गाडी पळाली ती आणि फायनलला पात्र होती.
झालो बरोबर. हा,
त्याच्यामुळं आपण पण विचार केला आपला शिस्तीचा हरण्या त्याच्या जोडीला चांगल्यापैकी पळेल.
आता बैल कुठे आहे? मुंबईतून आला का इथं सुद्धा?
मुंबईवरून आला, एक मैदान करून मी पुसेगावला थांबलो होतो मित्राच्या इथे आणि तिथून आता ही दोन मैदानं करायची, एक चौदा तारखेचा आणि मग मुंबईला दिवाळीसाठी निघून जाईल.
हा, आता जे काल फॉर्च्युनरचं मैदान पुकारलं गेलं त्याच्याबद्दल काय बोलाल?
हम्म, हम्म.
कसं काय नियोजन असेल काय आपलं?
बघू आता, आपला कधीतरी योग नव्हता आला त्या मैदानाला, मागच्या वेळेला झाला त्यावेळेस पालण्याचा, कारण हरण्याच आपल्या जवळ नव्हता.
हा हा,
तर आता बघूया, बैल रोडिंगला आहे, चांगल्यापैकी पायरा करून जाण्याचा प्रयत्न करू. ज्याच्या नशिबाला गुलाल असेल तिथं तो मानकरी होईल.
शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
Farm चिंचाळीकरांचा अर्जुन भैया नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती वाजता आला काय आज?
आता सकाळी आलोय आता.
कसं कसं आज नियोजन अर्जुनचं?
नियोजन काय पूर्ण ताईनच केलेलं आहे.
ताईनीच केलंय का आज?
हो.
अरे वा, खूप सुंदर अशा. आज कोण फक्त अर्जुनच आहे? राजा
आहे की अर्जुन आहे, राजा आहे.
राजा नाही आला अजून?
आला की.
कुठं म्हणलाय?
ठीक आहे.
पैरे वेगळीकडे आहे ती.
ते नियोजन आता जसं होईल तसं पुढचं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. रुद्र शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आले?
आत्ता आलोय.
काय पैराज
पैरा माहित नाही.
कोणी दुसऱ्याने गेला का?
त्यो आहे.
शिवाय होय. चालतंय चालतंय, चांगलं नियोजन आहे ना. शुभेच्छा. राजा शेठ नमस्कार. किती वाजता आला आज काय?
नमस्ते. आलोय की आठ वाजता.
कसं कसं आज नियोजन?
नियोजन काय, आज घरची गाडी पळणार आहे.
अरे वा, मग अर्जुन दिसलाच मागाशी आहे ना आलेले.
अरे, लय दिवसात लावलं का घरचं नियोजन तसं?
हो.
असतं आधीमध्ये आहे का नाही?
असते आधीमध्ये. मराठी केसरी मोठ्या मैदानात घरच्या गाडीला प्लस पॉईंट राहते, त्यामुळे घरची गाडी.
हा. आणि ते महत्वाचं आजकाल बघायला भेटत नाही, पण घरच्या गाडी पळणं खरंच काळाची गरज पण आहे आणि चांगलं आहे ना.
होय होय होय.
गाडी पळती पण चांगली आहे ना.
पळती गाडी चांगली आहे.
ताई काय म्हटले आज काय?
ताईनी काय नाही, हायचा ताई आता कामावर तिकडे शिमोगाला आहे.
हा.
आज ताई नाही मैदानाला.
ओके, चालतं, शुभेच्छा.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव बैलाचं?
सूर्या.
सूर्या कुठला?
पुसेसावळी.
पुसावळीकरांचा सूर्य. कसं कसं आज नियोजन?
आज केलंय कंदूरच्या आपल्या दादांनी आणि गोरेगावच्या त्या.
कोणाबर आहे?
अजून काय त्यांनी सांगितलं नाही, पण आहे चांगलं आहे नियोजन.
हा हा चांगलं चांगलं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
व्हाईट गोल्ड दिसतोय ना. अरे वा, विठ्ठल लावलंय कपाळाला, त्याचा लुकच आहे का तो?
हो हो. एका दिवशी दिवशीचा आहे जन्म त्याचा.
अरे वा, सुंदर बरं का, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आहे वासराचं?
रुद्रा.
कुठला?
ह्याचा आहे.
कुठला रुद्र?
नातेपुते.
ना ते पर कसं कसं नियोजन आज?
लक्ष लक्ष संकट आहे.
कुठलं लक्ष?
पन्नास लक्ष.
माळकरांचा लक्ष. नियोजन चांगलं आहे ना.
नियोजन चांगलं आहे.
शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
अरे वा, घरचं साज आणलाय का?
हो, पैलवान आणि चंद्र.
चंदन आधी आधी वाटलं बादलच आहे, पण परत कळलं बादल नाही ते, आहे का नाही?
बादल गतच दिसते. हो.
फक्त काठीला बारकाय जरा, आहे का नाही?
हो, जरा बारक आहे.
काय सांगा पळवलं आता ओके ना?
हो, ओके, आता काही नाही विषय.
किती दिवसात काढलाय आज?
दीड महिने.
हा, दीड महिने पोहोचला होता.
हो.
त्याच्या आधी पण जरा थांबवला होता ना?
त्याच्या आधी आठ महिने बोलत होतो काय.
कसं कसं आज नियोजन?
नियोजन अं, आज रिसोडचा खोंड.
मग सगळं वेगवेगळं आहे दोन्हीच.
हो, दोघांचं पण नियोजन.
बादल का नाहीच काढलं?
बादल चौदा तारखेला चालले ते नियोजन, परवा पाहिलो ना.
म्हणजे गॅप देता का जरा?
हो.
चालतंय चालतंय. त्या दिवशी पण गाडी चांगली पाहिली बादलची, आहे ना?
हो, चांगली पळाली गाडी.
कुठे गेला नंबर ते ना?
ह्याला पाखरेन ती पळाली नाही का आम्ही परवा.
हम्म, अमर ड्रायव्हर ना?
हा, मला.
चांगली पाहिली गाडी आहे का नाही?
हो, चांगली गाडी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नमस्कार.
कुठलं गाव?
माळशिरस.
माळशिरसकरांचा चिक्याला अंकाठी चांगली आहे की नाही?
चिक्या. हो हो.
कसं कसं आज नियोजन?
आज रेटरेकराच्या चिमण्या संघ आहे, सुतार बोवा.
पहिल्यांदाच केलंय
नाही, दुसरी तिसरी बारी आहे गाडी पळायची. गाडी पळती चांगली.
म्हणजे नंबर जाते आहे का नाही?
हो, रात्री पळती गाडी.
नियोजन चांगलं आहे एक प्रकार आहे ना?
हो, हाय हाय, गाडी पळती आज.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
नमस्कार.
आणलाय आज?
आणलाय.
कसं कसं आज नियोजन?
पिष्ट नाही दारपुडीला.
दरपडे चिष्ट नव्हे. कसं कसं नियोजन लावलं? पळायची ती गाडी चिंटू जयंतीची?
नाही, आत्ताच पहिलंच मैदान आहे.
हा.
चांगलं पळते वासरती पण म्हणून घातले.
चालतं, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
डॉन शेजारी उभा आहे आज.
आलो आत्ताच, ज्येष्ठ आलो ते इथं आलो.
डॉनकडे का?
हो.
कसं कसं आज नियोजन काय?
नियोजन आहे, मामाने केलंय.
ओके, आज गाडीवर आहे?
नाही गाडी हो, दुसऱ्या आहेत गाड्या.
हा.
आज बहुतेक आप्पा आणणार.
होय का?
हम्म.
मैदान मोठं नियोजन आहे आज, आहे ना?
हो, आणि मैदान बी चांगलं आहे इथं आज.
हा, मोठं मैदान आहे का नाही?
मोठं मैदान आहे हो.
चालतं, शुभेच्छा.